नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी पुष्पक सेलोकर, मार्गदर्शक, Gurukul Academy Gadchiroli. आज आपण शिकणार आहोत सरासरीवरील प्रश्न. प्रश्न बघा, मराठी व हिंदीचे सरासरी गुण 90 आहेत, हिंदी व इंग्रजीचे सरासरी गुण 80 आहेत, मराठी व इंग्रजीचे सरासरी गुण 85 आहेत, तर मराठीचे गुण किती? या प्रकारच्या प्रश्नामध्ये दोन प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले जातात. एक तर या तिन्ही विषयाचे एकूण गुण किती हा एक प्रश्न विचारला जातो आणि दुसरा फक्त मराठीचे गुण किती किंवा फक्त हिंदीचे गुण किती किंवा फक्त इंग्रजीचे गुण किती असा एक प्रश्न आपल्याला विचारला जातो. चला तर बघूया आपण कसं सॉल्व्ह करूया. जर आपल्याला तिन्ही विषयाचे एकूण गुण किती असा जर प्रश्न विचारला तर शॉर्टमध्ये मराठी प्लस हिंदी प्लस इंग्रजी या तीनही विषयाची जर बेरीज विचारला तर शॉर्टकटमध्ये या तीनही सरासरींची बेरीज करायची, तुम्हाला तिन्ही विषयाचे एकूण गुण मिळून जातात. 90 प्लस 80 प्लस 85. ठीक आहे, या तिन्ही विषयाची बेरीज केल्यास 90 प्लस 80 प्लस 85, 5 8 8 16, 16 9 25, म्हणजे तिन्ही विषयाचे एकूण गुण किती म्हणला तर आपल्याला उत्तर येईल 255. त्याच्यानंतर आपल्याला सेपरेटली मराठीचे गुण किती हा एक प्रश्न विचारलेला आहे. तर मराठीचे गुण काढायचे असल्यास आपल्याला हिंदी व इंग्रजीचे गुण त्याच्यातून वजा करावे लागेल. तर तिन्ही विषयाचे गुण आपल्याला 255 आहे. जर आपल्याला फक्त मराठीचे गुण काढायचे असल्यास तिन्ही विषयामधून आपल्याला हिंदी व इंग्रजीचे गुण वजा करावे लागेल. तर आपल्याला हिंदी आणि इंग्रजी या दोन विषयाची सरासरी दिली आहे, तर हिंदी आणि इंग्रजीचे एकूण गुण म्हटल्यास त्या दोन न गुणावे लागेल आपल्याला 80 ला. 255 मायनस 8 दुने किती 16, म्हणजे 160. जर आपल्याला मराठीचे गुण विचारल्यास त्यांची वजाबाकी करावी लागेल. 255 मायनस 160, 5 5 मधून 6 जात नाही, हातचे एक घेतले, इकडे 15, 15 मधून 6 गेले किती 9, म्हणजे मराठीचे गुण किती विचारल्यास आपलं उत्तर येईल 95. मित्रांनो, आपले व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.